तर कारागृह शिपाई भरती पदासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पहा, या ठिकाणी एक प्रसिद्धीपत्रक प्रकाश प्रकाशित करण्यात आलेलं आहे. दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस आणि जी काही भरती आहे मित्रांनो ती आहे कारागृह शिपाई भरती. काय सांगण्यात आलेलं आहे? दोन हजार बावीस आणि तेवीस करिता दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणीकरिता पोलीस मुख्यालय नागपूर शहर येथे बोलवण्यात आलेल्या एकूण दोन हजार दोनशे उमेदवारांची मैदानी चाचणी पोलीस मुख्यालय येथील कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने होऊ शकणार नाही. हा डेट उद्याचीच आहे. तेवीस सात दोन हजार बावीस रोजी जे काही कवायत होणार होती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे मोजमाप आणि मैदान चाचणी ही होऊ शकणार नाही, कारण मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. पुढे पहा, करिता दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेल्या एकूण बावीसशे उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदान चाचणी दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस ऐवजी पुढील दिनांकास घेण्यात येईल आणि तो दिनांक आपणास ईमेलद्वारे कळवण्यात येईल. याबाबत सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर तुम्हाला मेल येईल मित्रांनो, जी काही पुढची डेट असेल ती, आणि त्यासाठी तुम्हाला वेळोवेळी तुमचा मेल I D open करून पाहावं लागणार आहे, कारण उद्याची जी एक्झाम होती मैदानी चाचणी ती आता होणार नाही. त्याचं कारण आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस. अशाच प्रकारची माहिती अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि पीडीएफ स्वरूपामध्ये माहिती घेण्यासाठी टेलिग्राम या चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.